आपण पाहत आहात Press Media News.
Jalgaon जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय परिसरात पतीपत्नीच्या वादातून नातेवाईकांमध्ये फ्री स्टाईल हाणामारी. पोलीस अधीक्षक कार्यालय परिसरात असलेल्या महिला दक्षता कक्षात समुपदेशनासाठी आलेल्या पतीपत्नीच्या नातेवाईकांमध्ये वाद होऊन झाली फ्री स्टाईल हाणामारी. नातेवाईकांमध्ये महिलांमध्येही झाल्या हाणामाऱ्या. पतीपत्नीचा वाद सोडवण्याऐवजी दोन्हीकडचे नातेवाईक एकमेकांविरोधात गुन्हा दाखल करण्यासाठी पोहोचले पोलीस स्टेशनमध्ये. पोलिसांकडून नातेवाईकांची समजूत काढण्याचा प्रयत्न. जळगाव जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय परिसरात पती पत्नीच्या वादातून नातेवाईकांमध्ये फ्रीस्टाईल हाणामारी झाल्याचा प्रकार घडला असून पोलीस अधीक्षक कार्यालय परिसरात असलेल्या महिला दक्षता कक्षात समुपदेशनासाठी आलेल्या पती पत्नीच्या नातेवाईकांमध्येच फ्रीस्टाईल हाणामारी होऊन नातेवाईकांचा वाद हा पोलीस स्टेशनपर्यंत पोहोचलाय. याबाबत एकमेकांविरोधात तक्रारी करण्यासाठी दोन्हीकडील नातेवाईक हे जिल्हा पेठ पोलीस स्टेशनमध्ये पोहोचले असून पोलिसांकडून मात्र नातेवाईकांची समजूत काढण्याचं काम सुरू आहे.